Audio Jungle.
टप्पा अनुदानासाठी शिक्षक समन्वय संघाने राज्यव्यापी शैक्षणिक बंदची दिली हाक. परभणी. टप्पा अनुदानाच्या प्रलंबित प्रश्नासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर मोठे आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर परभणीत शिक्षक संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीने 5 जुलै रोजी हॉटेल अतिथी येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये विविध संघटनेचे प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती. दिनांक 8 व 9 जुलै रोजी राज्यव्यापी शैक्षणिक बंदचे आवाहन करण्यात आले आहे. राज्य शासन जाणीवपूर्वक टप्पा अनुदान संदर्भात निर्णय घेत नसून याचा तीव्र शब्दात उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी निषेध केला. तसेच परभणी जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्थांना या आंदोलनात सहभागी होऊन 8 व 9 जुलै रोजी शैक्षणिक संस्था बंद करून सहकार्य करावे, असे आवाहनही या माध्यमातून करण्यात आले. यावेळी संस्थाचालक महामंडळाचे डॉक्टर विवेक नावंदर, संतोष धारासूरकर, विदोर्या देशमुख, मुख्याध्यापक संघाचे देवीदास उमाटे, विलास भांगे, राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचे PR Jadhav, शिक्षक सेनेचे बाळासाहेब राखे, दिगंबर मोरे, मराठवाडा शिक्षक संघटनेचे यशवंत मकरंद, मुक्ता संघटनेचे विनोद मस्के यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक पदाधिकारी उपस्थित होते.
आणि 9 रोजी महाराष्ट्र शिक्षक समन्वय संघाकडून शाळा बंद आंदोलनाचं जे अस्त्र पुकारलं आहे, त्यासाठी राष्ट्रवादी शिक्षक संघाच्या परभणीतील प्रत्येक कार्यकर्त्याला आमच्याकडून शक्य तितक्या परीने शाळा बंद कशी राहतील हे याच्यासाठी आंदोलन करण्यासाठी सक्रिय सहभाग नोंदवून शाळा बंदसाठी पुरेपूर प्रयत्न करण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत. तसेच आज इथं शिक्षण समन्वय संघासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही पत्र स्वतः येऊन दिलेलं आहे आणि बैठकीतही सहभाग घेतलेला आहे. परभणीच्या सर्व संघटना इथं एकत्र आलेल्या आहेत आणि या सर्व संघटनाच्या माध्यमातून परभणी जिल्हा 100% कसा बंद राहील याचं नियोजन आम्ही करणार आहोत. याच्याही पुढे जाऊन आमचे राष्ट्रवादी शिक्षक संघाचे आमदार आदरणीय विक्रम काळेसाहेब यांनाही इथलं आजची जी परिस्थिती आहे किंवा आज जे बैठकीत घडलंय हे सविस्तर वृत्तांत पाठवून विधान परिषदेमध्ये याचा आवाज कसा उठवता येईल हे आम्ही राष्ट्रवादी शिक्षक संघाच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष PR Jadhav sir मी प्रत्यक्ष बोलून त्यांना इथले फोटो, इथल्या बातम्या पाठवून विधान परिषदेमध्ये आवाज मोठा करून या सर्व टप्पा अनुदानावरती लवकरात लवकर निर्णय कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
पासून मुंबई येथील आझाद मैदानावर टप्पा अनुदानासंदर्भामध्ये किंवा अन्य मागण्यांसंदर्भामध्ये शिक्षक समन्वय संघ यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे. बेमुदत धरणे आंदोलन आहे. या आंदोलनाची सरकारनं अद्यापपर्यंत म्हणावी एवढी दखल घेतलेली नाही. त्यामुळं शिक्षक समन्वय समिती संघानं पूर्ण राज्यव्यापी 8 आणि 9 जुलै रोजी राज्यव्यापी शैक्षणिक बंदचं आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानास आम्ही शिक्षण संस्था महामंडळ परभणी जिल्हा, परभणी महानगर शिक्षण संस्था महामंडळ आणि जिल्हा महामंडळ यांच्या वतीनं आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर मुख्याध्यापक संघ असो किंवा बाकी जे शिक्षण क्षेत्रातल्या ज्या अन्य संघटना आहेत, या सगळ्या भक्कमपणे या आंदोलनाच्या पाठीशी उभ्या आहेत. हे आंदोलन जास्तीत जास्त यशस्वी व्हावं असे प्रयत्न हे सगळे संयुक्तपणे आम्ही सगळे करणार आहोत आणि सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत. या 2 दिवसीय शैक्षणिक बंदच्या आंदोलनामध्ये परभणी जिल्ह्या, परभणी महानगरातील आणि परभणी जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्थांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी संतोष धाराशिवकर शिक्षण संस्था महामंडळ आणि उदय देशमुख आहेत, आमचे डॉक्टर विवेक नावंदर साहेब आहेत आणि आमचे शिक्षण संस्था महामंडळाचे राज्य सहकार्यवाह जे आहेत माननीय आमदार विजय गव्हाणे साहेब, हे सुद्धा उद्या बैठक घेऊन या संदर्भामध्ये भूमिका स्पष्ट करणार आहेत पाठिंब्याची. धन्यवाद.
राज्य यांनी 9 आणि 10 तारखेला जो शाळा बंद आंदोलन पुकारलेलं आहे, त्या शाळा बंद आंदोलनाला सर्वार्थानं पाठिंबा देण्यासाठी आज इथं मराठवाडा शिक्षक संघ, राष्ट्रवादी शिक्षक संघ, मुख्याध्यापक संघ, संस्था चालकांचं जे मंडळ आहे ती सगळी मंडळी इथं आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. शिक्षण क्षेत्र हे जे आहे याची संविधानिक जबाबदारी टाळून हे क्षेत्र खाजगीकरणाच्या घशात घालण्याचा घाट षडयंत्र सरकारनं आखलेलं आहे. त्या पद्धतीने सगळे नियम, अटी, शर्ती आणि त्या पद्धतीचं सगळं आचरण सरकारकडून चालू आहे. एक म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मुस्कटदाबी करण्याचं काम या राज्यामध्ये चालू आहे आणि अनेक दिवस झाले ही शिक्षक मंडळी म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह सुद्धा होणार नाही अशा पद्धतीनं ते शोषण सहन करीत आहेत. ज्या राज्यामध्ये शिक्षकच शोषित आहेत त्या राज्यामध्ये मग बाकी प्रश्न किती असतील हा प्रश्न खऱ्या अर्थानं आपल्या समोर आहे. म्हणून परभणीमध्ये आम्ही सगळ्या संघटना, सगळ्या संघटनेचे पदाधिकारी, मी मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून आमच्या नवई तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना हे आवाहन केलेलं आहे की आपल्याला या आपल्या बांधवांना ज्यांना अजून पगार नाही त्या सगळ्या बांधवांसाठी त्यांची पगार ही आता आपली जबाबदारी आहे. आपण आपल्या पूर्वसुरींनी केलेल्या जे संघर्ष आहे त्या संघर्षाच्या बळावर आपण सन्मानाचं जीवन जगत आहोत. आपल्या या पुढच्या पिढीला ते सन्मानाचं जीवन मिळवण्याची जबाबदारी निश्चितपणाने इथं सगळे आमचे डॉक्टर नावंदर साहेब आहेत, आमचे आदरणीय मोरे सर आहेत, आमचे जाधव सर आहेत, आमचे उदयजी देशमुख आहेत, आदरणीय बाळासाहेब राखे यांनी अतिशय मेहनतीने ही बैठक आज इथं संपन्न केलेली आहे आणि शिक्षकांच्या सामूहिक समन्वयातून हा प्रश्न निश्चितपणाने तडीस नेण्याचं काम होणार आहे आणि परभणीतील या शिक्षकांच्या एकजुटीतून परभणीतलं हे आंदोलन निश्चितपणे अतिशय तीव्र आणि सरकारचं लक्षवेधी असं ठरणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.